धक्कादायक घटना समोर आली आहे. शाळेतल्या मुलींना विवस्त्र करून त्यांची तपासणी केल्याचा आरोप पालकांनी केलाय. शाळेच्या शौचालयामध्ये रक्त आढळल्यावर शाळा व्यवस्थापनाने मुलींची तपासणी केली. हा सगळा प्रकार मुलींनी आपल्या पालकांना सांगितला. त्यानंतर संतप्त पालकांनी शाळेमध्ये जाऊन मुख्याध्यापकांना घेराव घातला. Shahpur पोलीस ठाण्यात तक्रारही देण्यात आली. दरम्यान या सगळ्या प्रकरणानंतर शाळेच्या मुख्याध्यापिकेसह इतर 5 शिक्षिका आणि 2 महिला कर्मचाऱ्यांविरोधात POCSO अंतर्गत गुन्हा दाखल झालाय. शाळेच्या मुख्याध्यापिकेला बडतर्फ करण्यात आलंय आणि त्यांना अटकही करण्यात आली.
चड्डी काढून चेक करा, मी पळताना.
या संदर्भात पालकांनी आणि पोलिसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे, त्यांचं काय म्हणणं आहे बघूया.
आत्ताही हे कोणत्याही प्रकारची ऍक्शन घेण्याचं आम्हाला उत्तर देत नाहीये. ठीक आहे, आम्ही बघू, तुम्ही तक्रार नोंदवा एवढंच सांगतायत. मग ती मुलगी नैराश्यात जाईल, ती तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट करेल किंवा तिच्याबरोबर काहीतरी वाईट घडेल, त्याच्यानंतर ऍक्शन घेणार का? आज आत्ता आम्हाला उत्तर हवं इथे आणि त्या मॅडमचा आम्हाला राजीनामा हवाय, नाहीतर तुम्ही शाळेला कुलूप लावा, आम्ही इथून हटणार नाही. ट्रस्टींना बोलवा, आम्हाला लगेच ताबडतोब निर्णय हवाय.
माझी मुलगी आहे, ती 10वीला आहे. ती घरी येऊन अर्धा तास रडली. नंतर तिने बेडरूमचा दरवाजा उघडला आणि बोलते, मम्मी आमच्याबरोबर खूप घाणेरडं झालंय शाळेत काहीतरी. मी तिला विचारलं काय झालंय ते सांग मला स्पष्ट. ती बोलते काय गरज नाही, तू शाळेत येऊ नको. ती एकदम घाबरली आणि मला पण शाळेत पाठवायची गरज नाही. तर आम्ही सगळ्यांनी पॅरेंट्सना फोन लावला, त्यांना विचारलं का शाळेत काय काय झालेलं आहे असं, तर ते आम्हाला बोलले का तुम्ही शाळेत या, आम्ही पण चाललोय शाळेत. आणि मग शाळेत तिथे जे आम्ही इथे येऊन बघितलं तर ती नकारच देते का मी असं केलेलं काही नाही आहे.
प्रत्येक मुली नंतर मग त्या मावशी लोकांना सांगितलं की या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करा. मग त्या सगळ्या मुलींच्या पॅन्ट चेक करण्यात आल्या हॉलमध्येच. ज्या मुलींना काही कळत नाही त्यांना काही कळलंच नाही काय झालंय, पण ज्या मुलींना कळलं होतं त्याच्यातल्या 10 मुलींचा पिरियड आलेला होता आणि मॅडम त्यांना खूप हॅरॅस करायला लागल्या. त्याच्यामुळे त्या इतक्या सगळ्या घाबरल्या की त्यांच्या अक्षरशः अवसान गेले.
आज रोजी आपल्याला घटनेची माहिती मिळाली. आपण तात्काळ त्या शाळेमध्ये गेलो आणि त्यामध्ये पालकांची तक्रार घेऊन आपण POCSO कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केलेला आहे आणि यामध्ये एकूण 8 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आला. यामध्ये मुख्याध्यापिका आहे, त्यानंतर काही शिक्षिका आहेत आणि पूर्ण शालेय प्रशासन, तिथलं जी काही शाळेची जी समिती आहे त्यातील काही लोकांवर गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत.
दरम्यान भाजप नेत्या चित्रा वाघ यांनी या संदर्भात काय म्हटलंय, काय प्रतिक्रिया दिली आहे बघूया.
मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे.
घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही, तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर POCSO अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा. यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे.
आता बातमी.